मातंग समाज बांधवानो, देवाला साकडे घालून आरक्षण तर मिळत नाही, पण देवाला साकडे घालून प्रगती होत नसते, तर देव नाकारून प्रगती होत असते. लक्षात घ्या, देव नावाची मानसिक गुलामी आणि अंधश्रद्धा नाकारून प्रगतीचे प्रगतीकडे जावं लागतं. म्हणून देवाला साकडं घालून प्रगती होत नाही, तर देव नाकारून, देव नावाची मानसिक गुलामी नाकारून प्रगती होत असते. हे माझ्या मातंग समाज बांधवानो लक्षात घेणं आणि समजून घेणं गरजेचं आहे. देव, धर्म, अनिष्ट रूढी, परंपरा, कर्मकांड यांनी मानवाची कोणतीच प्रगती होत नाही आणि झाली नाही आणि होणार नाही. हे बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मुक्ता साळवे, क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद यांनी आम्हाला सांगितलं. तो विचार घेतला पाहिजे. कर्ज काढून कर्ज काढून देवा धर्माच्या जत्रा यात्रावरती पैसा खर्च करण्यापेक्षा मुलाच्या शिक्षणावरती खर्च करा. संत गाडगे महाराज म्हणतात, शिक मुलांच्या शिक्षणासाठी घर घाण ठेवा, घरातली भांडी घाण ठेवा, घर घाण ठेवा, एवढंच काय स्वतःला सुद्धा घाण ठेवा, पण मुलाच्या शिक्षण पूर्ण करा. पण नको त्या देवधर्मावरती व्यर्थ खर्च का करून आपला आपलं नुकसान करू नका, हे संत गाडगे महाराजांनी सांगितलं. आणि म्हणून बाबा बा याच्यासाठी तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनच्या धम्मक्रांतीला बावीस प्रतिज्ञा दिल्या. बावीस प्रतिज्ञा ह्या कावा धार्मिकतेचा विषय नाही. बावीस प्रतिज्ञा बहुजन समाजाचं स्वातंत्र्य, बावीस प्रतिज्ञा हे बहुजन समाजाचं स्वातंत्र्य, बहुजन समाजाच्या मुक्तीचा जाहीरनामा म्हणजे बावीस प्रतिज्ञा. आणि ह्या जाहीरनामाचा आत्मसात करण्या हा जाहीरनाम्याकडे जाताना हा जाहीरनाम्याचं अनुपालन करूनच आपण आपल्या कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा उद्धार करू शकतो. आणि म्हणूनच या बावीस प्रतिज्ञाचं अनुपालन करण्यासाठीच हा बावीस प्रतिज्ञाचा हा बहुजन समाजाच्या मुक्तीचा जाहीरनामाचा अंमलबजावणी करण्यासाठी मातंगानोच नव्हे तर बहुजनास बहुजन बांधवानो, चला आपल्या बुद्धाच्या घरी.